तर मित्रांनो, पहिलंच ट्रॅक्टर आहे, तेराशे रुपये जायले, एक हजार तीनशे, अकराशे. तर अकराशे रुपये जायले हा. एक हजार शंभर, एक हजार पन्नास. मित्रांनो, एक हजार पन्नास जायले हा. साडेबाराशे. कुठला आहे कांदा? ओझर. हे दादा आहे ओझरचे. बाराशे पन्नास रुपये जायले त्यांचा कांदा. काय भाव गेला आता?
एक हजार.
एक हजार किती? एक हजार पन्नास.
एक पन्नास.
एक हजार पन्नास रुपये. कुठला आहे कांदा?
कळवण.
कळवणचा कांदा आहे, एक हजार पन्नास रुपये जायले. काय भाव गेला?
साडे अकरा.
साडे अकराशे. कुठला आहे कांदा?
बेंदीपाडा.
बेंदीपाडा. बेंदीपाड्याचा कांदा आहे. दादा शेतकरी, अकराशे पन्नास रुपये जायले त्यांचा कांदा. बघू शकता तुम्ही कसा आहे, साडे अकराशे रुपये. बाराशे दहा, बाराशे दहा रुपये जायले हा. तुमचा तुमचा काय भाव गेला?
अकरा पंचवीस.
अकराशे पंचवीस. कुठला आहे कांदा आहे?
कसं आहे?
कुठला? तर मित्रांनो, बघू शकता कांदा कसा आहे, अशा प्रकारचा आहे कांदा. काय भाव गेला हो? काय भाव गेला? चौदाशे दहा. हे दादांचा कांदा आहे, एक हजार चारशे दहा रुपये. तेराशे पंचवीस. कुठला कांदा आहे? वड्याचे पाड्या. हे दादा शेतकरी आपले वड्याचे पाड्याचे. तर त्यांचा कांदा आहे हा तेराशे पंचवीस रुपये गेलाय, बघू शकता, एक हजार तीनशे पंचवीस रुपये. तुमची काय भाव गेली खात? चारशे. मित्रांनो, चारशे पाच रुपये काहीतरी खात गेली, बघू शकता खात. काय भाव गेला? काय भाव गेला?
एक हजार चाळीस.
एक हजार चाळीस. कुठला आहे कांदा? कनाशे. चालेल, कनाशीचा कांदा एक हजार चाळीस. काय भाव गेला?
एक हजार
एक हजार ऐंशी. कुठला कांदा आहे हा?
जैतापूर.
जैतापूर. जैतापूरचा कांदा आहे मित्रांनो. तर एक हजार ऐंशी. किती?
पंधराशे.
पंधराशे.
माग दहा अठराले पंधराशे विकली आहे.
तर मित्रांनो, हा कांदा आहे, बघू शकता, एक हजार रुपये गेला हा. आणि हा किती? हा किती गेलाय?
एकच नंबर माल आहे रे भाऊ.
एक हजार किती? एक हजार ऐंशी ना? हा, एक हजार ऐंशी रुपये. हे दादा आपल्या जैतापूरचे, एक हजार ऐंशी रुपये. तर दुसरं ट्रॅक्टर आहे, दुसऱ्या ट्रॅक्टर जवळ आलोय. एक हजार पन्नासच गेलाय का? तर मित्रांनो, आज कांदा बघितलाय आपण, एक हजार पन्नास गेलाय फक्त. कुठला कांदा आहे हो? आंबोर्डी. तर मित्रांनो, बघू शकता, तेराशे पंच्याऐंशी रुपये गेलाय. हे दादांचा कांदा आहे, आंबोर्डीचा कांदा आहे, एक हजार तीनशे पंच्याऐंशी. तर दुसऱ्या ट्रॅक्टर जवळ आलोय. काय भाव गेला?
तुमचा नाही का? कोणाचा? तिकडे कोण आहे? अकराशे पंच्याण्णव. तर मित्रांनो हा बघलं बघितला आपण अकराशे पंच्याण्णव रुपये गेलाय. बघू शकता एक हजार एकशे पंच्याण्णव. आज मार्केट डाऊन वाटतंय मित्रांनो. काय भाव घ्या दादा? तर मित्रांनो हा चौदाशे रुपये गेलाय. तर मित्रांनो हा कांदा आपण बघितलो जो बाराशे रुपये गेलाय, एक हजार दोनशे रुपये.
ए भैया, दोन्ही आहेत ना, मस्त गाडी घे बरं.
तर हे आपले दादा भरताय बाराशे रुपये, एक हजार दोनशे. काय भाव गेला हा? काय भाव गेला? अकरा पंधरा, एक हजार एकशे पंधरा रुपये गेलाय. काय भाव गेला?
अकराशे.
अकरा एक हजार शंभर रुपये, अकराशे रुपये गेलाय मित्रांनो. बघू शकता एक हजार शंभर रुपये. कुठला कांदा आहे? ओझर. ओझरचा कांदा आहे मित्रांनो, अकराशे रुपये. तर मित्रांनो थोडा मिक्स कांदा आहे, बघू शकता आठशे पंच्याहत्तर रुपये गेला. कुठले गोल? कुंडाणे. कुंडाण्याचे ते दादा आठशे पंच्याहत्तर रुपये भाव दिलाय. काय भाव गेला? अकरा पंचावन्न, अकराशे पंचावन्न रुपये आज. तर मित्रांनो बाराशे पंच्याहत्तर रुपये गेलाय, बघू शकता एक हजार दोनशे पंच्याहत्तर. काय भाव गेला?
तेराशे पंधरा.
तेराशे पन्नास. कुठला कांदा आहे? कुठला कांदा आहे?
दत्ताने.
ततानी खेळ जर ततानीचा कांदा आहे, तेराशे पंधरा रुपये, एक हजार तीनशे पंधरा. मित्रांनो आपल्याला खादचं ट्रॅक्टर भेटलंय, तर बघू शकता खाद आहे दोनशे रुपये गेले. आठशे पाच. कुठला ट्रॅक्टर आहे?
जयपूर.
जयपूरचा ट्रॅक्टर आहे मित्रांनो, बघू शकता आठशे पाच रुपये. हे दादा आहे आपले, कांदे भर राहिले ते. जयपूरची गोल्टी आठशे पाच रुपये. कुठला कांदा आहे? कांदा कुठला आहे?
पिळकोस पिळकोस.
पिळकोस. काय भाव गेला?
पंधराशे.
पंधराशे. पंधराशे रुपये गेलाय मित्रांनो, बघू शकता एक हजार पाचशे रुपये. अशा प्रकारचा आहे कांदा, क्वालिटी बघू शकता तुम्ही.
हे व्हिडिओ बनवा किती पैसा?
हे दादा आहे आपले शेतकरी, पिळकोसचे ते, पंधराशे रुपये गेला. मित्रांनो बघू शकता कांदा क्वालिटी कशी, शेतकरी नाही इथं, आपण बघू नंतर शेतकऱ्याला विचारू. चौदाशे पन्नास. तर मित्रांनो बघू शकता कांदा एक हजार चारशे पन्नास रुपये गेलाय. अशा प्रकारचा आहे कांदा. कुठला कांदा आहे दादा?
मानूर.
मानूर. चौदाशे पन्नास रुपये झाले, एक हजार चारशे पन्नास पन्नास. तर मित्रांनो हा कांदाचा ट्रॅक्टर भेटला आपला, अकराशे पन्नास रुपये गेला.
दुसऱ्या ट्रॅक्टर जवळ आलोय आपण. बघू शकता कांदा कसा आहे, अशा प्रकारचे कांदा क्वालिटी. कुठला आहे दादा?
पाळ्याचा.
पाळे पाळ्याचे दादा आपले शेतकरी. काय भाव गेला?
चौदाशे पंच्याऐंशी.
तरी तुमचा अंदाज कितीपर्यंत जायला पाहिजे होता कांदा?
कांदा आज अं, अपेक्षा तर खूप होती शेतकऱ्यांना, पण आता तशी लेवल नाही आहे, त्यामुळे आता ज्या जाऊ राहिले त्याच्यातच समाधान व्हावं लागेल आता.
हा हा तर त्यांचं का दादांचे समाधान आहे त्याच्यात. चौदाशे किती गेला?
पंच्याऐंशी.
चौदाशे पंच्याऐंशी. कांदा बघू शकता तुम्ही क्वालिटी. बियाणं कोणतं होतं याचं?
हे बेल्याचं.
बेलाचं. बेलाचं बियाणं आहे, बघू शकता दादा. तर मित्रांनो बघू शकता कांदा क्वालिटी कशी. हे दादा आहे आपले शेतकरी. कुठले दादा?
ओझर ओझर.
वजर का? काय भाव गेला?
साडे चौदा.
साडे चौदाशे. तरी मित्रांनो चौदाशे पन्नास रुपये गेला. अपेक्षा कितीपर्यंत होती, कितीपर्यंत जाईल?
बस बरोबर आहे आपले.
बरोबर आहे का? चौदाशे पन्नास रुपये गेले. तर मित्रांनो कांदा बघू शकता एक हजार रुपये गेला. तुम्हाला काय भाव
तेरा साठ.
किती?
तेरा साठ.
तेराशे साठ. तेराशे. कुठला कांदा आहे?
दूर.
मोरकुरे. तर मित्रांनो मोरकुरेचा कांदा आहे, तेराशे साठ रुपये गेला. अशा प्रकारचा कांदा आहे. तरी अपेक्षा काय होती, कितीपर्यंत पाहिजे?
काय आता मागले रेट पंधराशे जायला होतं, पण आता आवाज माल तेराशे जायला.
हा, गेल्या वेळेस पंधराशे रुपये. तर मागच्या वेळेस पंधराशे रुपये गेला होता, आज तेराशे साठ रुपये जाईल. तर भाव डाऊन झाले.
भावना नाही.
तर याच्याकडं थोडं लक्ष द्यावं.
आठशे पंचावन्न.
आठशे पंचावन्न गोल्टी मित्रांनो, आठशे पंचावन्न रुपये गेले. अकराशे. तर मित्रांनो अकराशे रुपये. कुठला कांदा आहे? दयाने. दयाण्याचा कांदा आहे, अकराशे रुपये. तर हा ट्रॅक्टर आहे, बाराशे पंधरा रुपये गेला. तुमचा काय गेला? एक हजार पस्तीस. कुठला आहे कांदा? तर मित्रांनो कांदा बघू शकता. हे दादा आहे आपले. किती भाव किती गेला? निवाने दयाने. काय भाव सांगायचा?
हजार पस्तीस.
एक हजार पस्तीस. एक हजार पस्तीस रुपये. तर बघू शकता मित्रांनो कांदा साईज वगैरे एकदम साठ पासष्टच्या आसपास साईज आहे. तर दादाला विचारू काय भाव गेलाय? काय भाव गेला? भाव काय गेलाय?
तेरा तीस.
कुठला कांदा आहे?
दयाने.
दयाने. बियाणं कोणतं आहे याचं?
भाड्यात.
हा का? तर मित्रांनो तेराशे तीस रुपये गेलाय. काय भाव गेला दादा?
बारा पाच.
बाराशे पाच. कुठला कांदा आहे? हा, बौर.
हो.
बौरचा कांदा आहे, बाराशे पाच रुपये गेला. एक हजार दोनशे पाच.
काय भाव गेला? किती? एक हजार. एक हजार रुपये. कुठला आहे कांदा? का- कांदा कोणत्या गावाचा आहे?
बारड्यात.
बाराडे. तुमची अपेक्षा कितीपर्यंत होती तरी?
हा,
तरी कितीपर्यंत जायला पाहिजे होता?
आजच्या बाजार भावाने तेरा चौदा तरी गेला पाहिजे बा, नाही पंधरा तरी.
तेरा चौदा. काल जास्त होता, आज कमी आहे.
हा, आजच्या पेक्षा असं.
काल थोडा बाजारभाव जास्त होता, आज कमी दिला.
हा, आज फारच हे झालं. काय कारण असेल आपल्याला आता सांगता येत नाही.
एक हजार. तर मित्रांनो कांदा बघू शकता. कुठला कांदा आहे दादा? दयाने. तर बघू आपण कांदा यांचा दोन ट्रॅक्टरमध्ये बघू शकता. तर असा कांदा आहे
बाजार मस्त शे भाऊ.
बघा कांदा. तर तुमची अपेक्षा काय होती, कितीपर्यंत जायला?
मार्केट मंडी ते चालू आहे ना.
काल जास्त होता ना? हा, तर किती? बाराशे. किती? बाराशे पाच रुपये. तर मित्रांनो बाराशे पाच रुपये गेला.
अकरा.
अकराशे. कुठला कांदा आहे?
डांग सोडणार.
डांग सौंदाणे. डांग सौंदाण्याचा कांदा आहे, अकराशे रुपये गेला. एक हजार शंभर. कांदा क्वालिटी साईज वगैरे एकदम मस्त आहे. भाव डाऊन आहे आज. काय भाव गेला गोल्टी? काय भाव? किती? सातशे. तर मित्रांनो सातशे रुपये. अशा प्रकारची गोल्टी बघू शकता. एक हजार सातशे रुपये. काय भाव घ्या? पंधराशे. तर मित्रांनो बघू बघू शकता तुम्ही पंधराशे रुपये गेला. कलर वगैरे एकदम मस्त आहे आणि पंचेचाळीस पन्नासच्या आसपास साईज आहे. पंधराशे. कुठला कांदा आहे? काल पण तोच भाव गेला का? कुठला कांदा आहे? डांग सौंदाणे. डांग सौंदाण्याचा कांदा आहे. याच मार्केटला आले होते का काल पण? याच मार्केटला आले होते. तर डांग सौंदाण्याचा कांदा आहे पंधराशे रुपये. तीनशे पासष्ट. तर मित्रांनो खाद आहे बघू शकता. कुठले दादा? भेंडी. भेंडीचे ते तीनशे पासष्ट रुपये गेले. काय भाव गेला दादा?
नऊ पासष्ट.
नऊशे पासष्ट. मित्रांनो नऊशे पासष्ट रुपये गेलाय. कांदा क्वालिटी बघू शकता, नऊशे पासष्ट. कुठले तुम्ही?
नऊशे पासष्ट.
कोणत्या गावाचे आहे आपण?
साकोरे.
साकोरे. साकोरे नऊशे पासष्ट रुपये. तर शेतकरी बंधूंनो आवक पण मापातच आहे आणि बघू शकता. पण काल थोडा भाव शंभर दोनशे रुपये जास्त होता, आज थोडासा कमी वाटतोय. तर बघू आपण. तर या लाईनला आलोय आपण, बघू शकता कांदा क्वालिटी एकच नंबर दिसते. तरी या लाईनचे बघू आपण काय भाव जाते ते.
तर बघू शकता आपल्या दुसऱ्या लाईनीचं दुसरं पहिलं ट्रॅक्टर आहे. काय भाव गेला दादा? काय भाव गेला?
एक हजार पंचावन्न.
एक हजार एक हजार पंचावन्न. बघू शकता एक हजार पंचावन्न रुपये जायले. इकडे बघू आपण काय भाव गेला, किती? तर मित्रांनो क्वालिटी बघू शकता कांद्याची कशी. हे दादा आहे आपले. कुठला कांदा आहे?
कुंडाने.
कुंडाने. आणि काय भाव गेला आहे?
साडेतेरा.
साडेतेरा. याचं कोणतं बियाणं आहे?
प्रसाद.
कितीपर्यंत अपेक्षा होती तुमची जायला पाहिजे?
जवळजवळ पंधराशेच्या आसपास.
चौदा पंधराशेच्या आसपास. बघू शकता कांदा क्वालिटी आणि साईज पण मस्त आहे आणि रंग पण एकदम छान आहे. पण तेराशे किती गेला?
तेराशे साडेतेरा.
तेराशे पन्नासच गेला. बघा काय भाव गेला? हजार. तर मित्रांनो एक हजार रुपये जायले, बघू शकता. काय भाव गेला दादा? अशा प्रकारचा आहे कांदा. काय भाव गेला? चौदाशे. कुठला कांदा आहे? वाशी. तर चौदाशे जायले. काय भाव गेला? आठशे साठ. मित्रांनो आठशे साठ रुपये जायले. आठशे साठ रुपये गोल्टी, आठशे साठ रुपये. हे काय भाव गेले?
नऊशे साठ.
नऊशे साठ. कुठलं आहे? कुठलं ट्रॅक्टर आहे? निवाने. हे बाबा आहे आपले निवाण्याचे. नऊशे साठ रुपये जायले. नऊशे साठ. कुठलं ट्रॅक्टर आहे दादा?
तीनशे
एनशी. काय भाव जायले?
अकरा सत्तर.
अकराशे सत्तर. तर मित्रांनो बघू शकता अकराशे सत्तर रुपये जायले. अशा प्रकारचा आहे कांदा. एक हजार एकशे सत्तर.
अकरा पन्नास.
अकराशे पन्नास. कुठलं ट्रॅक्टर आहे?
वरवंडी.
वरवंडी. हे दादा आहे आपले वरवंडीचे. तरी अपेक्षा कितीपर्यंत होती? काय जाईल?
झालं पाहिजे होतं बारा तेराशे पर्यंत झालं पाहिजे.
तेराशेपर्यंत. आज मार्केट डाऊन आहे शंभर रुपये. चालेल. तर मित्रांनो अकराशे पन्नास. आज काय भाव गेला?
नऊशे पंच्याऐंशी.
नऊशे पंच्याऐंशी. कुठलं ट्रॅक्टर आहे? ट्रॅक्टर कुठलं आहे?
वरवंडी.
वरवंडी. नऊशे पंच्याऐंशी रुपये जायले. तर बघू शकता मित्रांनो कांदा क्वालिटी कशी, साईज पण मस्त आहे. आणि दादाला विचारू काय भाव गेला?
पंच्याहत्तर.
बाराशे पंच्याहत्तर रुपये गेलाय. कुठलं ट्रॅक्टर आहे?
रवळजी रवळजी.
रवळजी. रवळजीचं ट्रॅक्टर आहे, बाराशे पंच्याहत्तर. तर दुसरं ट्रॅक्टर आहे. काय भाव गेला? काय भाव गेला?
हजार.
हजार. कुठलं ट्रॅक्टर आहे?
चिंचपाडा.
चिंचपाडा. कोणता? पिंपळा. चिंचपाडा. पिंपळा चिंचपाड्याचा ट्रॅक्टर आहे. एक हजार रुपये भाव जायले. बघू शकता कांदा एक हजार. हे किती रुपये भाव गेले? अकराशे. तर मित्रांनो अकराशे रुपये जायले, बघू शकता एक हजार शंभर रुपये. कुठलं ट्रॅक्टर आहे?
हा रवळजी.
कुठलं ट्रॅक्टर आहे? रवळजी. रवळजीचे आहे दादा. अकराशे रुपये, एक हजार शंभर.
दादा, कुठलं ट्रॅक्टर आहे? कुठलं ट्रॅक्टर आहे? हे बघू शकता कांदा, अशा प्रकारचा आहे कांदा. काय भाव गेला?
पंधराशे
पंधराशे पंधराशे पाच. मित्रांनो, बघू शकता, एक हजार पाचशे पाच. याचं कोणतं बियाणं आहे दादा?
हे पंधराशे पाच.
बियाणं कोणतं आहे?
प्रसाद.
प्रसादचं बियाणं आहे. पंधराशे. तर मित्रांनो, बघू शकता कांदा क्वालिटी, एक हजार पाचशे रुपये गेलाय. अशा प्रकारचा कांदा आहे. तर कुठलं ट्रॅक्टर आहे? पाळ. आणि बियाणं कोणतं आहे याचं? प्रसाद. प्रसादचं बियाणं आहे. तर अपेक्षा काय होते? कितीपर्यंत जा कितीपर्यंत अपेक्षा होती?
अपेक्षा काय, रेंज चालू आहे, अपेक्षा तर गंज राहतो.
तर मित्रांनो, बघू शकता पंधराशे.